हे बघा, एक मोठी नाराज आणि निराश करणारी खबर आहे. फार समाचार आहे पूर्ण भारतीय चाहत्यांसाठी आणि जे चाहते क्रिकेटचे चाहते त्यांच्यासाठी. पहा, एक एक रनचे महत्त्व काय राहतं हे आता लक्षात येईल. भारताने दुर्दैवाने पहिली टेस्ट मॅच साऊथ आफ्रिकेविरुद्ध फक्त 30 रनने हारलेला आहे. फक्त 30 रन. लो स्कोरिंग मॅच होती. पहिल्या इनिंगमध्ये भारताने चांगली बॅटिंग केली. दुसऱ्या इनिंगमध्ये भारताला 124 रनचे टार्गेट मिळालं, फक्त 124 रन. परंतु 78 रनवर, फक्त 78 रनवर टीम इंडिया ऑल आउट होऊन गेली. 124 रनसुद्धा करू शकली नाही. त्याच्यामुळे 30 रनने भारत पराभूत झाले आहे आणि साऊथ आफ्रिकेने तब्बल 15 वर्षानंतर भारतामध्ये टेस्ट मॅच जिंकलेला आहे. भारतीय फलंदाजी पहिल्या इनिंगमध्ये तर चांगली राहिली, परंतु दुसऱ्या इनिंगमध्ये काहीच करू शकले नाही, ते काहीच करू शकले नाही. पिचसुद्धा जबरदस्त कठीण होती, पिच होती. जास्तीत जास्त ही बातमी शेअर करा, कारण एक एक रनचे महत्त्व काय आहे तेव्हा लोकांच्या लक्षात येईल. एक एक रनचे महत्त्व काय लोकांच्या लक्षात येईल आणि भारत दुर्दैवाने 30 रनने हरलेला आहे हे सत्य त्यांना समजेल. तर करा शेअर. धन्यवाद.